मोरू शाळेमध्ये नऊ वाजता येतो. बघूया छोटीशी एक गंमत. आज मोरू मास्तरांची शाळा घेतोय की मास्तर मोरूची शाळा घेत आहेत. सातची शाळा आहे, मोरू नऊ वाजता शाळेमध्ये आलाय. मास्तर मास्तर मी आलो. मोऱ्या गदड्या, अरे सात वाजताची शाळा होती, नऊ वाजता उगवलायस. मास्तर काहीतरी काय बडबडताय, उगवायला मी काय सूर्य आहे का मास्तर? अरे पण उशीर का झाला? मास्तर मला शाळेमध्ये लवकर यायचंच होतं मास्तर, म्हणून मी आज सकाळी पाच वाजता उठलो. पाच वाजता उठलास, पाच वाजता उठलास तरी नऊ वाजता आला शाळेमध्ये. हा मास्तर पाच वाजता उठलो, पटापट पटापट आवरायचं म्हणून टॉयलेटकडे गेलो. टॉयलेटचा दरवाजा उघडला, आतमध्ये बघतो तर काय काय आतमध्ये वाघोबा होता. काय मास्तर एवढे काय रिॲक्ट होत आहे? वाघोबा होता, नागोबा नव्हता. अरे मग तू घाबरला असशील. नाही नाही, मी कशाला घाबरू, माझ्या टॉयलेटमध्ये तो बसला होता, मी अजिबात नाही घाबरलो. मी त्याला म्हटलं, ए वाघड्या, तू वाघोबाला वाघड्या असं म्हणालास? हा, वाघ होता म्हणून वाघड्या, नाग असता तर. विद्यार्थी हुशार आहेत आमचे. हम्म. मग मग म्हटलं त्याला, ए वाघोबा, तुला तुझी जी काही शी करायची ती करून घे, कारण तुला बघून मी ऑलरेडी चड्डीत केलेली आहे. असं बघून ढुकणाला पाहिलो आणि पळालो. तसा झालास नाही मास्तर, घरी गेलो, सुचिरभूत झालो आणि मग आलो. तरी सुद्धा एवढा वेळ का लागला? मास्तर धावत धावत रस्त्याने येत होतो, वाटेमध्ये बोर्ड लिहिला होता, काय पुढे शाळा आहे, सावकाश चला. मग म्हटलं आपण कशाला घाई करायची, आपण आपलं सावकाश जाऊया. म्हणून मी आपला सावकाश सावकाश आलो. थंडी वाऱ्याचे दिवस आहेत, मग स्वेटर बिटर घालूया मस्तपैकी आपलं, मग मग सावकाश आलो. तुला माहिती आहे शाळेमध्ये काय आहे? काय आहे मास्तर? आगरी कोळी महोत्सव आहे, मला माहिती आहे तिकडे, पण आज आपल्या शाळेमध्ये काय ते सांगा मास्तर. अरे बाबा, आज तोंडी परीक्षा आहे, मी तुला प्रश्न विचारणार तशी तू उत्तरं द्यायची. मास्तर मला माहिती आहे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मला विचारता आणि नंतर मग शेजारच्या वर्गामध्ये जाऊन शिकवता तुम्ही मास्तर. अरे गदड्या काय बडबडतोयस तू? मग ठीक आहे, विचारा प्रश्न विचारा. मला सांग ए नंतर काय येतं? ए नंतर काय मास्तर? काहीतरी येतच असणार ना तुम्ही विचारताय म्हटल्यावर. मला सांग ए नंतर काय येतं? सोपं आहे मास्तर. ए क्या बोलती तू? त्यांना पण पटलंय. मास्तर म्हणाले ए नंतर क्या बोलती तू येतं? हा मास्तर, कित्येक वेळा मी टीव्हीवर बघितलंय, तो एवढा मोठा ऍक्टर आमिर खान, तो काय खोटं बोलणार आहे काय? ए नंतर क्या बोलती तू हेच येतं मास्तर. ठीक आहे ठीक आहे, तुला शाळेमध्ये येताना रोज एक सत्कार्य करायला सांगितलं होतं, केलंस? केलंय मास्तर, केलंय. आज एक सत्कार्य केलंय. काय सत्कार्य केलंस? काय नाही, माझ्या सात आठ मित्रांना घेतलं आणि एका म्हाताऱ्या बाईला रस्ता क्रॉस करून दिला मास्तर. वा वा वा, हे चांगलं काम केलंस मास्तर. पण काय रे, एका म्हाताऱ्या बाईला रस्ता क्रॉस करून द्यायला सात आठ मित्र कशाला हवे होते तुला? कारण त्या म्हातारीला रस्ता क्रॉस करायचाच नव्हता. काय हा मग तुम्ही बोलला होता ना सत्कार्य करायचं. सात आठ मित्र होते, म्हातारी बाई होती, म्हातारीला ह्या बाजूनी उचललं, रस्त्याच्या ह्या बाजूला आणून ठेवून दिलं. तरी आज आजीबाई येत ना असं करत होत्या. म्हटलं आजीने च्युंगम खाल्लंय की काय. नंतर कळलं म्हातारीला उचलताना तिची कवळी पडली होती. अरे मोऱ्या गरड्या, काय फालतूगिरी करतोयस तू. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न विचारतो, पटकन त्या प्रश्नाचं उत्तर दे. ठीक आहे मास्तर, विचारा, नीट उत्तर दे, नाही तर कानाखाली आवाज काढेल. मास्तर आवाजाच्या गोष्टी सांगू नका, सातशे बहात्तर आवाज मी काढतो. कुठून? आ नाही म्हणजे कुठून शिकलास ही कला? मास्तर सकाळी उठून शिकलोय ही कला. मी आवाज काढून दाखवतो, ओळखून दाखवायचा. आवडला तरी टाळ्या वाजवायच्या, नाही आवडला तरी टाळ्या वाजवायच्या, म्हणजे पुढच्या वेळेस चांगला प्रयत्न करू नये म्हणून. आवाज काढून दाखवतो, आवाज ओळखून दाखवायचा. अच्छा है, अच्छा है, ये देख, ये देख, ये हिंदू का खून है मुसलमान का, पता इसमें से हिंदू का कौन सा मुसलमान का कौन सा, साले बनाने वाले ने इसमें फर्क नहीं किया. तू कौन होता है साला फर्क करने वाला? काय को जाता था अपने टकले पर गणपति बप्पा लेकर, काय को चिल्लाता था गणपति बप्पा मोरिया? वो कलंग वाली बाई ठीक कहती थी, उसकी कड़वी सच्ची बातें तुम्हारे दिमाग में नहीं आने वाली. अरे चल भाई चल, घर जाना है, खाना खाना है, सो जाना है. हाँ एक काम करेंगे, आगरी कोळी महोत्सव में जाएंगे. हाँ वो जो मेरे दोस्त है पाटिल साहब, उन्होंने मुझे बुलाया है, सचिन पाटिल ने. हाँ खाना खाना है, घर जाना है, सो जाना है, चलता हूँ आता हूँ. कोणाचा होता आवाज? मग मी कुठे बोललो पापा नाटेकर होता म्हणून. मोरूला जरा जास्त चेव चालला म्हणून मोरूने अजून एक आवाज काढून ठरव दाखवायचं ठरवलं. अजून एक आवाज काढून दाखवतो. अरे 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 मास्तर मास्तर, तुम्ही सापाच्या शेपटीवर पाय ठेवलातच कसा? नाही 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 नाही, झालं ते वंगाळ झालं. मास्तर पास करून टाका, नाहीतर परिणाम वाईट होतील. बाई सांच्याला आगरी कोळी महोत्सवाला या. अरे आपला महोत्सव आहे, आपण गेलो पाहिजे. काय रंगी बेरंगी फुललेला महोत्सव आहे, मस्तपैकी छान छान स्टॉल लागलेले आहेत, आपण एन्जॉय केलं पाहिजे आगरी कोळी महोत्सवाला. मोऱ्या गदड्या, तुझे आवाज काढून झाले असतील तर पुढचा प्रश्न विचारू तुला. हा मास्तर विचारा विचारा विचारा, मला माहिती आहे तुम्ही मला प्रश्नच विचारणार आहात. हा थंडी वारीचं तुम्हाला काय पडलेलं नाही मास्तर. हा ठीक आहे मोऱ्या गदड्या, तुला काही येत नाही, घरी चालता हो. बरं झालं मास्तर मला घरी पाठवतोय, मला लग्नाला जायचंय. तू लग्नाला जाणार आहेस? हा मास्तर, आता सकाळी लग्नाला, संध्याकाळी आगरी कोळी महोत्सवाला जाणार तिकडे मजा करायला.
कारण घरच्यांनी आहेर माझ्याकडे दिलाय, घरच्यांनी आहेर तुझ्याकडे दिलाय. हा पिशवी भरून आहेर दिलाय, कारण पत्रिकेत लिहिलं होतं आणा आहेर नाहीतर वा बाहेर. आता हल्ली लॉकडाऊन नंतर काय सांगता येत नाही ना, सगळ्या त्यांना तंगी लागलेली आहे ना, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. हल्ली आमच्याकडे पत्रिकेत लिहितात आणा आहेर नाही तर वा बाहेर. मग काय आहेर घेऊन चाललायस? हे काय पिशवी भर, एवढा मोठा आहेर घेऊन चाललोय, पिशवी भरून बघू. अरे मोळ्या गदड्या, पिशवी भर, तू पाच किलो आलं घेऊन चाललायस? हा मास्तर पाच किलो आलाय. का रे? अहो पत्रिकेत लिहिलं होतं लग्नाला आलंच पाहिजे. आपण घेऊन जायचं स्टेजवरती, आलं द्यायचं, मस्तपैकी फोटो बिटो काढायचे, नंतर मग जेवाय खायला आपण हागडायला मोकळे, आईस्क्रीम बिस्क्रीम घेऊन कुल्याला हात पुसून आपण आपल्या घरी निघून जायचं, टेन्शन नाही. धन्यवाद मंडळी, धन्यवाद. जास्त वेळ घेत नाही तुमचा. एकदा आपल्या वादक कलाकारांसाठी जोरदार टाळ्या. आणि आमचे मुंबईकर साहेब, अ, पाटील साहेब, तुमचे देखील आभार इथे बोलवल्याबद्दल. आणि, अ, आमचे रवी पाटणकर साहेब, त्यांचा हा शो आहे. तर कुठे आहेत, कुठे रवी पाटणकर आहेत ना, आलेत की नाही हरी पाटणकर? तर, अ,